हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मऊसूत चविष्ट अशा पाटवड्या आणि त्यासोबतच आवर्जून केला जाणारा झणझणीत चवदार असा रस्सा. पूर्ण पारंपरिक रेसिपी आहे, अगदी आजी पणजीच्या काळापासूनची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण रश्श्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे उभे पातळ कट केलेले आहे, 2 चमचे फुटाणे घेतलेले आहेत, 1 चमचा तांदूळ, 1 चमचा बाजरी, 1 चमचा धने घेतलेले आहे, भरपूर असा सालीसहित लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत, 1 चमचा खसखस, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतले, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तव्यामध्ये बाजरी, तांदूळ आणि धने खूप लाल न करता एकसारखं हलवत छान भाजून घ्यायचं आहे. कोरडे भाजले तरी चालतं, तेल घालायची गरज नाही आणि फुटाणे अगोदरच भाजलेले असतात त्यामुळे ते भाजायला मी घेणार नाही. हे भाजून झालं की खोबरं थोड्याशा तेलावर खमंग गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. 5 ते 6 व्यक्तींसाठी हा रस्सा असणार आहे आणि त्याप्रमाणेच मी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं भाजत असतानाच त्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता कांदा भाजायला घ्यायचा आहे. कांदा भाजताना तेल घालायचं आणि थोडंसं मीठसुद्धा घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. लालसर रंगावर कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजत आलेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता फोडणीला न घालता आमटीला वाटून घालायचा, चव छान येते. आणि आता सगळं साहित्य जे आपण भाजून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. खसखस आणि कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आणि 1 मिनिटभर परतून पूर्ण थंड करून थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. पाट्यावर जर हे वाटण वाटलं तर अजून छान चव येते. मी इथे घरगुती मसाला आणि कांदा लसूण मसाला थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला आहे. कढईमध्ये तेल तापलं की राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडलं की ओला केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर परतून घ्यायचा. आपण कढीपत्ता अगोदरच वाटून घेतलेला आहे त्यामुळे आता नाही घातला तरी चालतं. हा मसाला चांगला परतला की यामध्ये बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर याच वेळी घालायची आहे आणि थोडीशी परतून यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे.
आणि थोडा वेळ हे वाटण मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तसंही वाटण अगोदरच व्यवस्थित भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. आमटीसाठी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. घट्ट पातळ बघून पाणी घालायचं. सुरुवातीला ही आमटी पातळच ठेवायची आहे, कारण त्यामध्ये घातलेल्या साहित्यामुळे आमटीनंतर आपोआप थोडी थोडी दाटसर होत जाते. अशा पद्धतीने केलेल्या पारंपरिक वाटणाचा रस्सा खूपच छान लागतो. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच चांगला लागतो. मटण किंवा चिकनसाठी सुद्धा सेम असंच वाटण आमच्याकडे केलं जातं. कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि उकळी फुटली की कमी गॅस करून 5 ते 6 मिनिटे आमटी चांगली उकळून घ्यायची आहे, म्हणजे छान चव येते. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. आमटी खूप छान उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा आमटीला खूप छान आलेला आहे. आता यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. खूप छान झणझणीत चमचमीत असा पाटवडीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. आता पाटवडी बनवायला घेऊयात. पाटवडीसाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की राई आणि जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडलं की भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि छान परतला की यामध्ये हिंग घालायचा आणि हिंग आवर्जून घालायचा. हळद घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं आणि थोडंसं परतलं की लगेचच यामध्ये पाणी घालायचं आहे. याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही. 2 सपाट वाटी बेसन पिठासाठी 4 वाट्या पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. थोडेसे यामध्ये तीळसुद्धा घालायचे आहेत असले तर. उकळी फुटली की गॅस थोडासा कमी करून बेसन पीठ घालायचं आहे आणि एक बीटरच्या साहाय्याने पीठ चांगलं एकाच दिशेने एकसारखं घोटून घ्यायचं. यामध्ये एकही गाठ होऊ द्यायची नाही. पाटवडीसाठी एकदम प्लेन असं पिठलं हवं आहे, म्हणून अगोदर बेसन चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे शक्यतो गाठी होत नाही. आणि घरचं बेसन असलं तर पाव वाटी पाणी अजून घालायचं. पाटवडीची वडी मऊसूद झाली पाहिजे. खूप घट्ट वडी खाताना घशात अटकते. मंद गॅसवर झाकण ठेवून पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एकदा कोथिंबीर घालून खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. पिठलं शिजण्यासाठी सगळे मिळून 5 ते 6 मिनिट तरी द्यायचे आणि मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये हटून घेतल्यामुळे ते लवकर शिजलं जातं. पिठलं चांगलं शिजलं की त्याला छान चकाकी येते आणि तिखट मिठाचं प्रमाणसुद्धा याच वेळी चेक करायचं आहे.
आपलं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. तेल लावलेल्या एका ताटामध्ये हे पिठलं एकसारखं पसरवून थापून घ्यायचं. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं न करता व्यवस्थित हाताने थापून घ्यायचं आहे. थापून करतो म्हणून याला थापीव वड्या बोललं जातं. वड्या थापण्यासाठी पाटाचा, पोळपाटाचा किंवा अशा ताटाचा उपयोग आपण करू शकतो. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चांगली दाबून घ्यायची. मी थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असलं ते घातलं तरी चालेल. आता यावर खोबरं घालून घ्यायचं आहे. असले तर थोडेसे भाजलेले तीळसुद्धा यावर घालायचे, म्हणजे या वड्या अशासुद्धा खायला खूपच छान लागतात. जेवताना या वड्या रश्श्यामध्ये टाकून ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ल्या जातात. खास प्रसंगी किंवा पाहुणे रावळे आले असता पाटवडी रश्श्याचा बेत आवर्जून केला जातो. खोबरं आणि तीळ कोथिंबीर व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे निघत नाही. आता हे पूर्ण कोमट झाल्यानंतरच एकसारख्या आकारात कट करायचे आहे आणि धारदार सुरी वापरायची म्हणजे व्यवस्थित कट होतात. आणि वड्या जेव्हा आपण थापायला घेतो तेव्हा त्या गरमच थापायच्या आहेत. या वड्या खायला खूपच छान खमंग लागतात. राई, जिरं आणि हिंगाची फोडणी, त्यात भरपूर ठेचलेला लसूण, अगदी खमंग चव येते. यामध्ये अजून वरतून कोथिंबीर, खोबरं, तीळ घातलेली आहे, त्यामुळे याची चव अजूनच वाढते. शक्यतो लाल तिखटच घालायचं वड्यांसाठी, त्याची चव छान येते. खूप सुंदर एकसारख्या छान वड्या झालेल्या आहेत, अगदी मऊसूत झाल्यात. झणझणीत चवदार असा रस्सा, चविष्ट खमंग पाटवडी सोबत ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यासोबत कांदा आणि लिंबू असलंच पाहिजे. तुम्हाला आजचा पारंपरिक पाटवडी रश्श्याचा बेत कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि अशाच पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.